चला तर सगळे जण आता घरी स्वयंपाक, कारण हळदीचा आणि साक्षीगंधाचा कार्यक्रम आज एकदाच आहे, कारण आज आहे शुक्रवार आणि त्याच्यामुळे शनिवारची हळद करत नसतात, त्याच्यामुळे शुक्रवारच. आणि हे जे आचार्य आहेत ते सगळे घरचेच आहेत आमचे. तर कुठून बोलवले तुमचा प्रश्न आहे, ते सगळे घरचेच आहेत, कारण सगळ्या चुलत जावा सासा आहेत सगळ्या घरच्याच आहेत. तर मोठी एक शेगडी बोलवली आणि घरीच सगळ्यांनी हळदीचा वगैरे साक्षीगंधाचा स्वयंपाक घरीच केला. तर हे पहा, एका मला वाटतं एका तव्यावर मला वाटतं दहा ते बारा चपात्या एक भाजून राहिल्यात. तर चला कोणी लाटून राहिलं, कोणी भाजून राहिलं. तर चला आता संध्याकाळ झाली, संध्याकाळची पाच सहा वाजले आणि आता होते कसार वगैरे आलेला होता आणि आता बांगड्या भरण्याचा कार्यक्रम होता. तर सुरुवातीला नवरीने अगोदर भरून घेतल्या बांगड्या आणि त्याच्यानंतर सगळ्या सगळ्यांनी भरल्या. आणि कसं गावाकडे जरा मानपान असतो, याने भरावं त्याने भरावं, नंतर सगळ्या शेवटी आमचा सुनांचा नंबर लागला. तर ही आहे नवरी. तर नवरीच्या वगैरे त्यांनी म्हणजे पांढऱ्या बांगड्या भरतात आमच्यामध्ये लग्नामध्ये, तर त्याच्यामुळे नवरीने मस्त अशा हात भरून पांढऱ्या बांगड्या भरल्या. आणि स्वयंपाक वगैरे तिकडं तर चालू होता आणि इतकी भूक लागली होती आणि पावसाचं पण वातावरण इतकं होतं बापरे. आणि हळदीची सगळ्यांनी सगळ्यांनी आता इतकी मोठी शॉपिंग केली होती ना, कारण गावाकडे हे पहिलंच लग्न आहे, त्याच्यामुळे खूप छान असं करायचं होतं ना. हळद हळदीचा डान्स जे जे सिटीमध्ये करतात ना ते म्हणजे गावाकडे एवढं नसतं ना, पण हे म्हणजे शहराला राहतात आईबाबा, तर त्याच्यामुळं आता यांनी पण खूप छान असा म्हणजे आमच्या गावाकडे कधीच असा लग्नाचा कार्यक्रम म्हणजे लग्नाचं झालेलं नाही. हळद संगीताचा कार्यक्रम, मेहंदीचं जे असते ना ते कधीच झालं नाही. तर आमच्या गावामध्ये हा पहिलं लग्न आहे. तर हे आमचं विहार आहे गावाकडचं आणि हे सगळं बायकांनी म्हणजे असं पट्टी करून स्वतः विहार बांधलेला आहे, पैसे पैसे जमा करून. तर चला आता हे सगळे बांगड्या वगैरे भरतात आणि मी पण आता शेवटी राहिले, आता मी पण बांगड्या भरून घेते. हे पहा मी बांगड्या भरते आता, मला वाटतं हिरव्या बांगड्या भरते मी, एक डझन बांगड्या भरल्यात मी, एक ते दोन डझन बांगड्या भरल्या. आणि चला आता सगळ्या शेवटी आता जे जे बायका राहिल्या त्या त्यांना भरू देते आणि मग जेवायला जाते. तर आभाळ तुम्हाला सांगायचं, आभाळ इतकं आलं होतं ना आणि इतक्या जणांनी सगळ्यांनी मुलींनी इतकी डान्सची प्रॅक्टिस सकाळपासून दोन दिवसापासून आणि सकाळी मी इतकी प्रॅक्टिस केली डान्सची आणि अचानक इतकं आभाळ आलं आणि संध्याकाळी पाऊस पडला. तर त्याच्यामुळे काय केलं, आमचं जे विहार आहे ना, तर हे हे नंतर झालं बघा मेहंदीचा म्हणजे एंगेजमेंट असते काय म्हणतात अंगठी घालायचे, तर ते कार्यक्रम पण इथे झालेला आहे. आणि ते आहे हळद. तर हळदीचे वगैरे सगळे हे फोटोशूट वगैरे चालू होता. खूप जणांनी ज्याला डान्स येत नाही त्यांनी पण त्यांनी पण इतकं छान असा डान्स केला. तर खूप छान. आणि हे सगळा कार्यक्रम आम्ही फक्त विहारामध्येच केला, कारण बाहेर खूप जोरदार असा पाऊस चालू होता. तर विहारामध्ये सगळे डान्स केला. कोणी कोणाला म्हणजे असं काय म्हणतात, गावाकडे जर लाजतात ना, म्हणतात कोणी काय म्हणाल, पण सगळ्यांनी सासऱ्यांनी माझे मी सांगितलं होतं की कोणाला काही घाबरायचं नाही, बिनधास्त नाचू शकता. त्याच्यामुळे जे आम्ही सुना पण आहोत त्यांनी पण आम्ही खूप एन्जॉय केला आम्ही. आणि आम्ही दोघांनी मिळून नवरी नवरदेवांना हळद लावली. तर ही हळदीची साडी माझ्याकडेच होती, त्याच्यामुळे मी नवीन काही घेतली नाही, तर हीच घातली. आणि चला आता सगळे डान्स वगैरे सगळ्या हळदीचा कार्यक्रम, सगळ्यांना हळदी वगैरे लावणं चालू आहे आणि मस्त एन्जॉय केला आम्ही हळदीचा कार्यक्रम. आणि चला आता डान्स वगैरे तुम्ही बघू शकता. आणि सगळा कार्यक्रम तुम्ही हळदीचा जे आहे कार्यक्रम साक्षीगंधाचा एन्जॉय करा. तर चला, आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजची आमच्या इकड आमच्या इकडची गावाकडचा पहिलं लग्न, पहिली हळद साक्षीगंधाचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा. तुमच्या पण गावाकडे असं झालं आहे का कार्यक्रम, तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला व्हिडिओला एन्जॉय करा. तर बघू शकता आमच्या घरच्यांनी सगळे म्हणजे दिराणी, माझ्या मिस्टरांनी, आमच्या भाऊनी, म्हणजे सगळ्यांनी असा डान्स केला. जर असे डान्सर जर तुमच्या लग्नामध्ये हळदीमध्ये कार्यक्रमात जर लागत असेल तर नक्कीच सांगा, मी तुम्हाला पाठवून देईन. आणि आम असे डान्सर तुम्ही कुठंच पाहिले नसेल. तुम्ही एकदा व्हिडिओ बघा आणि तुम्हाला खूप हसू येईल असा डान्स केला सगळ्यांनी. तर चला तर कार्यक्रमाची म्हणजे टायमिंग सांगितला होता नऊ ते दहा वाजेपर्यंत आणि आम्हाला डान्स करायला हे सगळं करायला रातचे दीड वाजले. आणि चला आता मस्त असा हळदीचा कार्यक्रम झाला, शेवटचा आहे म्हणजे ते नवरी नवरदेवासोबत सगळं फॅमिली आम्हाला फोटो काढायचा होता. तर नवरी नवरदेवासोबत आम्ही सगळ्यांनी असा फॅमिली फोटो काढला आणि ही सगळी आमची फॅमिली आहे. तर आमची फॅमिली कशी वाटली ते नक्कीच सांगा. तर चला आजच्या व्हिडिओला इथेच एंड करते, पुढचा व्हिडिओ नक्कीच टाकते.